मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातून. संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अवमान करणाऱ्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीच्या पदाधिकाऱ्यांनी शहर पोलिसांना निवेदन दिले आहे. संभाजीनगर येथील मेहरसिंग नाईक महाविद्यालय परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेला फ्लेक्स लावण्यात आला होता. या प्रतिमेचा एका समाजकंटकाने अवमान केला असून आंबेडकरी जनतेच्या यामुळे भावना दुखावल्या आहेत. संबंधित व्यक्तीवर तातडीनं गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी अशी मागणी सर्वत्र होत असून या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलिसांना येवल्यातील आंबेडकरी चळवळीतील पदाधिकाऱ्यांनी व सर्व आंबेडकर जनतेने निवेदन दिलं आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.